आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, नीट, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. 11वी बॅच दिनांक 15 मे 2025 पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Rashtrawadi Congress पक्षाची SANGLI जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर मोठ्या विश्वासाने दिली आहे. ती सार्थ ठरवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे. जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी पक्षवाढीबरोबर पक्षाचे विचार प्रत्येक नागरिकापर्यंत व घराघरात पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम आखली जाणार आहे. SANGLI जिल्ह्यातील जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय कार्यकारिणीमध्ये राजकारण, समाजकारणाची आवड असणाऱ्यांना व पक्षासाठी वेळ देणाऱ्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष संघटना बांधणीबरोबर भविष्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती प्रथम क्रमांकावर राहील असे नियोजन सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना विश्वासात घेऊन सर्वांमध्ये समन्वय करून करणार आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री नामदार अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल यांनी मला दिलेल्या संधीबद्दल त्यांचे आभार मानतो. भविष्यात पक्षाच्या माध्यमातून पक्ष संघटना बांधणीबरोबर SANGLI जिल्ह्यातील रखडलेली विकास कामे मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न राज्य सरकारच्या स्तरावर करणार असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे SANGLI जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी व्यक्त केले. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी ही निवड जाहीर केली आहे. निवडीचे पत्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या हस्ते व नामदार छगन भुजबळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, नामदार दिलीप वळसे पाटील, नामदार आदिती तटकरे, नामदार माणिकराव कोकाटे, नामदार बाबासाहेब पाटील, आमदार शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी यांच्या उपस्थितीत निशिकांत भोसले पाटील यांनी स्वीकारले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.